आश कमल नयन हास्य वदन हासे हालकारे कृष्णा डोलकारे. भगवंताच्या ठिकाणचा असणारा ते दिव्यत्व आहे, तो सदैव असणारा त्या ठिकाणी देणार आहे. मायबाप त्यानं दिलं ना आतापर्यंत. षडगुण ऐश्वर्य संपन्न एक भगवंतची जाण. या भगवंताच्या ठिकाणी अवतार्य आहे महाराज. किती अवतार्य, किती भगवंताच्या ठिकाणी गुण, षडगुण आहेत बरं. हा ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ महाराज ज्ञानेश्वर माऊले. सहा गुण भगवंताच्या ठिकाणी आहे मायबा. भग अधिक वान, भग म्हणजे गुण आणि वान म्हणजे युक्त, त्याला म्हटलं जातं भगवान. असा असताना त्या ठिकाणी त्यांना एका एकाला देऊन टाकला. निरोपारा महाराज म्हणाले, यशे थोरविला मारुती बिभीषण केला लंकापती औदार्य देऊनी कर्णाहती कीर्ती दिगंती मिरविले. तो देणार आहे मायबाप, देणार आहे. आणि त्याच्यासारखा असणारा दाता जगाच्या पाठीवर दुसरा कोणी नाही. म्हणून तर तुकोबांचे शब्द आहे, तोची एक दाना शूर दाता.
तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता. विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान.
विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक जाण शूरदाता. तो देतो महाराज, त्याच्यासारखा औदार्य कुणाच्या ठिकाणी नाही. आपल्या भक्तांना देईल याच्यामध्ये नवल नाही महाराज. जो त्याला मारण्यासाठी येतो जगाचा नायक त्याला सुद्धा देतो. आपण काल्याच्या कीर्तन सेवेच्या माध्यमातून श्रवण करणार आहात. जी पुतना आली महाराज, आली होती ना पुतना, भागवतामध्ये तिचं असारा वर्णन फार सुंदर आलं. कालकूट नावाचा असारा विषय तिनं काय केलं होतं, आपल्या सणामध्ये भरलं होतं आणि रस्त्यानं चालता चालता तिनं अनेक लेकरांना मारलं होतं महाराज. दीन दुर्बळाची मारित बाला.